घनसावंगी मतदारसंघातील जनतेला खोटी आश्वासने देऊन पंचवीस वर्ष आमदार राहिलेल्या राजेश टोपे यांनी जनतेची दिशाभूल केली आहे. विकासाचे खोटे स्वप्न दाखवून जनतेला अविकसित ठेवण्याचं काम केलं. त्यामुळे जनता आता परिवर्तन करणार असून घनसावंगी विधानसभेला पुढचा आमदार हा महायुतीचाच होणार, असा विश्वास समृद्धी कारखान्याचे चेअरमन तथा भाजप नेते सतीश घाटगे यांनी व्यक्त केला आहे.
कारखाना त्यांच्या मुलीच्या लग्नासाठी देतो. मित्रांनो, खूप चांगले काम आपण करतोय, पण विरोधक काय करतात कधी कधी त्यांना हे एवढे काम चांगले माहीत नाही, त्याच्यामुळे ते थोडं गोंधळ करत असतात. तर सांगायचं तात्पर्य तुम्हाला की तुमची साथ मला याच्यासाठी पाहिजे की ह्या तालुक्याला चांद्यापासून बांध्यापर्यंत जर बदलायचं असेल, विकासाच्या दृष्टिकोनातून ह्या तालुक्याला घेऊन जायचं असेल, या तालुक्याला आपल्याला एका वेगळ्या पद्धतीने वेगळ्या उंचीवर घेऊन जायचं असेल तर सर्वप्रथम आपल्याला ह्या ठिकाणी पाणी आणणं गरजेचे, जे बहात्तर गावाचं पाणी आणण्याचं मिशन घेऊन मी या ठिकाणी काम करणार आहे. त्याच्याबद्दल माझ्याकडे आजही डिटेल प्रोजेक्ट रिपोर्ट आहे, आजही मी तुम्हाला व्हिडिओ लावून सर्व दाखवू शकतो. पण थोडं कळ काढा, मी एक दौरा काढतोय आता बारा.